प्राचीन बौद्ध साहित्यातील सौंदर्यशास्त्र आणि नैतिकवाद आणि मराठी भाषेवरील ब्राह्मण्य ब्राह्मण साहित्य मक्तेदारीवर आपण चर्चा करूया. जी मराठी साहित्यामध्ये जी मक्तेदारी सुरू आहे, ब्राह्मणी मक्तेदारी सुरू आहे आणि जो विवाद सुरू आहे स त्याच्यावर आपण चर्चा करूया. बौद्ध धर्मामध्ये सौंदर्यशास्त्र म्हणजे बौद्ध धर्मामध्ये म्हणजे बौद्ध साहित्यामध्ये सौंदर्यशास्त्र संदर्भात जीवनातील आंतरिक मूल्य म्हणून आनंद घेणे होय या अर्थाने सौंदर्यशास्त्राचा उल्लेख आहे. म्हणजे जीवनातील आंतरिक मूल्य म्हणून आनंद घेणे, जीवनातील आंतरिक मूल्य म्हणून आनंद घेणे या संदर्भाने सौंदर्यशास्त्राचा उल्लेख होतो. सौंदर्यशास्त्रातून जीवनाचे मूल्य म्हणून आनंद घेण्याची मूलभूत धारणा योग्य ही मानली जाते आहे. आणि जन जग आणि जीवन यांना आंतरिक मूल्य म्हटलं गेलं आहे. जग आणि जीवन यांना आंतरिक मूल्य मानलं गेलं आहे. निर्वाण म्हणजे जे आहे तसेच आहे. निर्वाण म्हणजे जे आहे तसेच आहे म्हणजे निर्वाण. बौद्ध धर्म हा निरीश्वर निरीश्वरवादी, अनात्मवादी, समतावादी, विज्ञानवादी, मानवतावादी आणि नैतिकतावादी धर्म आहे. प्राचीन बौद्ध काळामध्ये विविध मान्यवरांचा म्हणजे प्राचीन बौद्ध साहित्य जेव्हा बघतो मी तर प्राचीन बौद्ध काळातील विविध मान्यवरांच्या बौद्ध ग्रंथाचा संदर्भ आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये धर्मग्रंथ, भाष्य, काव्य काव्यात्मक भावांचा उल्लेख करता येईल. बुद्धाच्या शिकवणीचे जतन करणे मग ते आलेच. बौद्ध साहित्याची उत्पत्ती, वैशिष्ट्य, कालखंड म्हणजे प्रमुख कालखंड, महत्त्वपूर्ण ग्रंथ, विविध सांस्कृतिक आणि बौद्धिक परंपरा, प्रभाव या संदर्भात आपल्याला तपशीलवार माहिती त्याचा अभ्यास करता येईल. म्हणजे सिंधू घाटी सभ्यता ह्या नगरीय सभ्यतेमध्ये जे सिंधू घाटी पहिली सभ्यता भारतामधली आहे, त्या नगरीय सभ्यतेमध्ये पहिला बुद्ध हा तम तान्हनकर बुद्ध पासून अठ्ठावीसशे बुद्ध म्हणजे शाक्यमुनी बुद्ध. पण त्याचा जो जीवन संदर्भ आहे त्यामध्ये लिपी, भाषा, साहित्य हे सं यामध्ये आपल्याला सौंदर्यशास्त्राचा बोध दिसून येतो.
निसर्गमैत्रीचा संदर्भ दिसून येतो. सिंधू सिंधू सभ्यतेमधील चित्र असो वा डान्स करणारी सुंदर स्त्री असो, जेव्हा आम्ही सिंधू संस्कृतीकडे जातो तेव्हा सिंधू सभ्यतेतील चित्र असो किंवा डान्स करणारी सुंदर स्त्री प्रतिकृतीसुद्धा, यामध्ये आपल्याला सौंदर्यशास्त्राची अनुभूती दिसून येते. प्राचीन बौद्ध साहित्यातील बरीच पात्रे ही सौंदर्यशास्त्र विषयाशी बोध करणारी आहेत. प्राचीन जेव्हा प्राचीन बौद्ध साहित्य वाचतो तर प्राचीन बौद्ध साहित्यामध्ये बरीच अशी पत्र आहेत की ज्यामध्ये सौंदर्यशास्त्राचा आपला बोध होतो. त्यापैकी एक पात्र आपण चर्चा करूया. वैशालीची न वैशाली राज्याची नगरवधू आम्रपाली हिच्या जन्मापासून तर तिचे अरहत अवस्थेला जाणे ह्यामध्ये जो कालखंड आहे, एक न वैशाली नगरवधू, तिची नगरवधू तिचा जन्मापासून तिला अरहत अवस्थेपर्यंत जाणे हा जो प्र तमाम तमाम कालखंड आहे यामध्ये तिचा तिच्या सौंदर्याबद्दल चर्चा आहे. आम्रपालीचे सौंदर्य, आम्रपाली ही नगरवधू बनते कशी, तिच्या ब त्यामध्ये तिचे नगरवधूचे तिचे म्हणणे, मगध राजा बिंबिसार आणि आम्रपाली, मगध राजा बिंबिसार आणि वैशालीची नगरवधू आम्रपाली या दोघांचे प्रेम प्र दोघांमध्ये प्रेम निर्माण होणे, त्यांचे प्रेम हे निस्सीम प्रेम या दिसून पडते त्यामध्ये. मगध राजा वैशालीवर मग आक्रमण करतो आहे, पण तिला आम्रपालीला हे कळते की ती ज्याच्यावर प्रेम करते तो राजा आहे, मगध राजा आहे. तेव्हा देशप्रेमासाठी ते दोघेही अलग होतात आणि वैशाली म्हणते की तुम्ही युद्ध थांबवा. आम्रपाली म्हण ती बिंबिसार म्हणते तुम्ही हा युद्ध हे युद्ध बंद करा. तो आपल्या प्रेमाखातीर ते युद्ध बंद करतो. त्यानंतर ते दोघांमध्ये वियोग दोघंही अलग होतात, त्यांच्यात वियोग वियोग होतो. त्यानंतर बिंबिसार आणि आम्रपाली यांना एक बाळ होतो, विमल कौंडिण्य. मग एक भंते, एक युवा भंते रस्त्यावर जात असताना आम्रपाली ही त्या भंतेंना आपल्या वर्षावासाकडे चार वर्षावास करता चार महिने आपला महालात ठेवते. त्यानंतर त्या भंतेसोबत ती स्वतः भिक्खू बनते, बौद्ध भिक्खू बनते. भिक्खूचं प्र भिक्खू बनवून क्षणी ती ब बुद्धाकडे जाते आणि धम्मक ती बुद्धाला शरण जाते. त्यानंतर ती अर अरहत अवस्थेला पोहोचते. त्यानंतर हिचा मुलगा कौंडिन्य, विमल कौंडिन्य हा सुद्धा मग भंते होतो. हे हा जो घटनाक्रम आहे यामध्ये आम्ही सौंदर्यशास्त्र बघणार आहोत नाही. हे जे आम्रपालीचं पूर्ण जीवन वर्णन आहे आम यामध्ये आम्ही सौंदर्यशास्त्र दिसत नाही काय? आम्ही शोधणार की नाही आहोत यामध्ये सौंदर्यशास्त्र? कालिदास यांची रचना अभि अभिज्ञान शाकुंतलम यामध्ये राजा दुष्यंत आणि शकुंतला याच्या प्रेमा प्रेमसंदर्भातील कहाणी वर्णित आहे. कालिदासाने वर्णित केली राजा दुष्यंत आणि शकुंतला. परंतु त्यामध्ये शकुंतलेचं ते वर्णन केलेलं आहे, तिचा अंगभागाचे तिच्या अंगाचे जे वर्णन केलेलं आहे त्यामध्ये तो सौंदर्यशास्त्राचा भाग आहे काय की भोगवादाचा भाग आहे हा सुद्धा आम्हाला विचार करावा लागणार आहे. तिथे नैतिकवाद किती आहे? स्त्रीच्या सौंदर्याची सौंदर्य असणं आणि त्या सौंदर्याचा अतिरेक असा उल्लेख करणं, अश्लील अश्लील पद अश्लील पद्धतीनं उल्लेख करणं याला आपण भोगवाद म्हणणार आहोत. भोगवाद म्हणायलाच हवा. तेव्हा कालिदासाच्या लिखाणामध्ये भोगवाद दिसतो, नैतिकवाद नाही. परंतु बुद्ध धर्माचे जे बौद्ध साहित्य आहे त्यामध्ये आम्रपालीचा जर आम्ही निश्चित आम्रपाली यांचे निःप्रेम यामध्ये सौंदर्यशास्त्र आहे, आम्हाला ते शोधावं लागणार आहे. आम्ही ते शोधणार की नाही हा प्रश्न आहे. आणि ते नैतिकवादही आपल्या जोपासला जात आहे हे आम्ही समजून घेणे गर हे आम्हाला समजून घेणे गरजेचं आहे. सिंधू घाटी सभ्यता कालखंड हा तीन भागात आपण विभक्त येईल. पूर्व सिंधू सभ्यता हा ईसापूर्व सात पाचशे तीन हजार तीनशेचा कालखंड आहे. मग सिंधू घाटी सभ्यता तीन हजार तीनशे ते सव्वीसशे हा कालखंड आहे. त्यानंतर परिपक्व सिंधू सभ्यता हा सव्वीसशे ते एकोणीसशे असा कालखंड आहे. ह्या कालखंडामध्ये हा सिंधू सभ्य सिंधू घाटी सभ्यतेचा इतिहास हा नगरीय सभ्यतेचा इतिहास आहे. खूप नगरं होती त्यावेळेस सिंधू घाटी सभ्यतेमध्ये. परंतु जेव्हा आम्ही ब्राह्मण साहित्याकडे वळतो, ब्राह्मण ऋषी परंपरेकडे वळतो इतिहासात इतिहासात तर त्यात एक ग्रामीण परंपरा दिसून येते. तर ही ग्रामीण परंपरा तर कुठेही आम्हाला अवशेष सिंधुघाटी सभ्यतेमध्ये दिसलेले नाही आहे.
मग ते शिलालेख असो, ताम्रपत्र असो या ताडपत्र असो, या कोणती प्रमाण त्यामध्ये सिंधू सिंधुघाटी सभ्यतेमध्ये आम्हाला हे ऋषी परंपरा, ब्राह्मण ऋषी परंपरा हे दिसून आलेली नाही आहे, त्या प्रमाण दिसलेलं नाही आहे. आणि सिंधू घाटीमध्ये जी लिपी आहे ती लिपी अजूनही वाचल्या गेली नाही आहे. पण त्यानंतर येतो बुद्ध कालखंड, त्यामुळेच ब्राह्मी लिपी तिथे दिसून येते, त्याला धम्मलिपी म्हटलं गेलं आहे, तर ती वाचल्या गेली आहे. सम्राट अशोका शिलालेख हे वाचल्या गेले आहेत. आणि हा कालखंडसुद्धा आपल्याला बरेच काही खूप काही सांगून जातो आपल्याला. पण हिंदू आणि त्यानंतर पुढे बोलीभाषा मात्र पाली प्राकृतिक बोलीभाषा असते. लिपी ही ब्राह्मी लिपी, धम्मलिपी, तर बोलीभाषा ही पाली प्राकृत भाषा आहे, ती मागधीपासून आलेली आहे. पुढे पाली भाषेचा संस्कार होतो, संस्कार झाल्यामुळे त्याला हिब्रू संस्कृत म्हटलं जातं. आणि पुढे आम आज आम आपल्या भारतात दिसणारी जी आजची संस्कृती ही क्लासिकल संस्कृत आहे आणि त्याची लिपी ही देवनागरी आहे. परंतु जी हिब्रू संस्कृत आहे त्याची देव त्याची न लिपी मात्र ब्राह्मी लिपी आपल्याला दिसून येते. ब्रह्म ब्रह्मन एक शब्द त्या प्राचीन काळात दिसतो, ब्रह्मन हा शब्दाचा उल्लेख आहे, पण त्या शब्दाचा ब्रह्मन या शब्दाचा होतो ब्राह्मण हा धर्माशी काही लेनदेन नाही आहे. जो उल्लेख हा ब्रह्मन हा शब्द ब्राह्मण या धर्माच्या संदर्भात नाही हे आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. ब्रह्मन हा शब्द समन, शमन, विद्वान या अर्थाने तो वापरला जात होता. ब्राह्मण संस्कृती चातुर्वर्ण पद्धतीसुद्धा ब्राह्मण म्हणजे धर्मामध्ये जी चातुर्वर्ण पद्धती आहे तीसुद्धा आपल्याला आढळून येत नाही किंवा पुरावा दिसत नाही. प्राचीन काळामध्ये बुद्ध काळामध्ये वंशपद्धती आपल्याला दिसून येते, जसे शाक्यवंश, कोलीय वंश, मौर्यवंश, हर्यक वंश, कुशाण वंश, नागवंश, शुंगवंश, शकवंश, गुप्तवंश आणि पालवंश अशा हे आपल्याला वंश दिसून येतात. प्राचीन बुद्ध कालखंडात मौर्यवंश, हर्यक वंश आदी जी आदीवर वंश सत्ता होती, ही राजे होती. पुढे बुद्ध धर्म हा हिनयान, महायान म्हणजे तथागताच्या निर्वाणानंतर महापरिणाम परिनिर्वाणानंतर बुद्ध धर्म हा हिनयान महायान या दोन विचारधारा विभागाला गेला.
त्रिपिटक ग्रंथ जो आहे, जो सुत्तपिटक, विनयपिटक, अभिधम्मपिटक, हा हिनयान संप्रदायाशी संबंध जोडला संबंधित ग्रंथ मानला जातो. विवाद असू शकतात. तसेच आचार्य अश्वघोष, आचार्य नागार्जुन, आचार्य आर्यसुरा, आचार्य कुमारभव आचार्य कुमारभव हे ते चार त्यांना सूर्य म्हटलं गेलं, साहित्याचे सूर्य म्हटलं जातो प्राचीन त्या काळामध्ये. हे चार सूर्य महासूर्य म्हटल्या जाते या लोकांना आणि त्यांचा बोलबाला होता तेव्हा. महायानी संप्रदायाचे वसुमित्र रचित अभिधम्म, पा प्रकरण पादशास्त्र, धातुकाय पादशास्त्र, आचार्य कल्याणी सुपुत्र याच्या रचित दिव्यावदान, नागार्जुन रचित मध्यमिका कारिका शून्यवाद, आर्यदेव रचित चतुशतक, मैत्रुनाथ रचित अभिया अभिसमयालंकार, असंग रचित महायान सूत्रालंकार, दिग्नाग रचित न्यायप्रवेश, धर्म धर्मकीर्ती रचित न्यायबिंदू, आर्य शांती रचित आर्यदेव शांती आर्य आचार्य शांतिदेव रचित बोल बौद्धचारी अवतार, आचार्य अशोक रचित बुद्ध चैत बुद्धचैत्रम, सदर सुंदर सुंदरानंदम, वज्रसूची, शारिपुत्र प्रकरणम, उर्वशी वियोग, राष्ट्रपाल या ग्रंथाचे संदर्भ आपल्याला देता येतील. हिनयानी ग्रंथ म्हणून त्यावेळेस हिनयानी महायान यांचा जो अलग अलग प्रकार झाला, विभागणी आली, त्या हिनयानी ग्रंथ म्हणून प्रतित्यसमुत्पाद, निर्वाणप्राप्ती ही प्रमुख ग्रंथ होती. तर महायानी ग्रंथ म्हणून, महायानी संप्रदायाचे ग्रंथ म्हणून प्रज्ञापारमिता, सद्धर्म पुंडरीक, ललित विस्तार, अष्टसहस्रिका, महावस्तू, लंकावतारसूत्र, दशभूमीश्वर, नागानंद ह्या ग्रंथाचा उल्लेख आपल्याला तिथे करता येईल. बुद्धवंश बुद्ध वंश बुद्धवंश हा एक ग्रंथ आहे. त्यामध्ये प्राचीन बुद्ध वंशावलीचा आपल्याला बुद्ध वंशावलीचा उल्लेख दिसून येतो. याशिवाय श्रीलंका देशातील दीपवंश, ज्याला बेटाचा इतिहास म्हटला जातो, आणि महावंश म्हणजे महा इतिहास, ही ग्रंथ प्राचीन बौद्ध साहित्याचे साक्षी देतात. याशिवाय विशुद्ध मग्ग, जातककथा, मिलिंद प्रश्न ह्या बौद्ध साहित्याचाही आपल्याला उल्लेख करता येईल. याशिवाय गांधार कला, मथुरा कला या शिल्पकलेचा आविष्कारसुद्धा बुद्ध धर्माची देण आहे, हे समजून घेणे गरजेचं आहे. अर्थात साहित्यातील सौंदर्यशास्त्र असो अर्थात साहित्यातील सौंदर्यशास्त्र असो या कलेतील सौंदर्यशास्त्र हा बुद्ध धर्माचा आविष्कार आहे, हे समजून घेणे गरजेचे आहे. हे समजून घेणे गरजेचे आहे.
बौद्ध साहित्यातील प्रेमभाव संदर्भात बोधिसत्व अश्वघोष यांनी जीवनात घडलेल्या त्यांच्या जीवनात घडलेल्या उर्वशी वियोग या नाटकाचा संदर्भ देता येईल. अश्वघोष लिखित बुद्धचरित्रम हे महाकाव्य बुद्धाच्या जीवनावर आधारित आहे. तर सुंदरानंदम हे महाकाव्य बुद्धाचा चुलत भाऊ आनंद यांच्या बुद्ध धर्माच्या दीक्षित प्रसंगावर आधारित आहे. बोधी बोधिसत्व बुद्धघोष यांचा जन्म इसवी सन एकशे पन्नासचा आहे. अश्वघोषाच्या साहित्यात सौंदर्यशास्त्र, नीतिशास्त्र, दर्शनशास्त्र, मानवशास्त्र, नैतिकवाद ह्या उदात्त भावाची अनुभूती होते. तर कालिदास यांच्या अभिधम्म अभिज्ञान शाकुंतलम, विक्रम विक्रमोर्वशीयम, कुमारसंभवम, रघुवंशम, मेघदूतम, ऋतुसंहारम समान चाळीस ग्रंथ रचना लिहिल्याचे सांगितले जाते. परंतु कालिदास यांचा जन्म कधी कुठे झाला, त्याचा मृत्यू कधी आणि कुठे झाला हा इतिहास अजूनही अनुत्तरित आहे. ह्याशिवाय कालिदास यांच्यावर अश्वघोष यांच्या साहित्याचा प्रभाव दिसून येतो. आणि कालिदास यांचे लिखाण हे संस्कृत असले ते ते हिब्रू संस्कृत आहे सांगितलं जातं आणि अपभ्रंश भाषेचा त्यावर सुद्धा प्रभाव दिसून येतो. सहाव्या शतकात पुढे अपभ्रंश साहित्याचा जन्म होतो. पुढे इसवी बाराव्या शतकामध्ये आदी भाषा आदी हिंदी भाषा हिचा उदय होतो. सामान्यतः पाली प्राकृत भाषेची अंतिम अपभ्रंश अवस्था म्हणजे आदी हिंदी होय. हे समजून घेणे आवश्यक आहे की सामान्यतः पाली प्राकृत भाषेची अंतिम अपभ्रंश अवस्था म्हणजे आदी हिंदी होय, हे समजून घेणे गरजेचे आहे. भारतातील लिपीला ब्राह्मी लिपी द्वारा उगम आधारे क्षेत्रानुसार दोन भागामध्ये विभागणी करता येईल. एक एक उत्तरी धारा, एक गुप्त लिपी, कुटील लिपी, शारदा लिपी, गुरुमी गुरुमुखी लिपी लिपी आणि देवनागरी लिपी. दुसरी जी आहे दक्षिण धारा, त्यामध्ये तेलुगू लिपी, कन्नड लिपी, तामिळ लिपी, मल्याळम लिपी, कलिंग लिपी, ग्रंथलिपी, मध्यदेशी लिपी आणि पश्चिम लिपी याचा आपल्याला उल्लेख करता येईल. याशिवाय खरोष्टी लिपी, चित्रलिपी, शंखलिपी, शहामुखी लिपी आणि मोडी लिपी ह्या लि ह्या लिपीसुद्धा आपल्याला दिसून येतात. देवनागरी लिपी ही इसवी बाराशे मध्ये प्रथम स्वरूपात दिसून आली, उदयास आली. इसवी सन सतराशे शहाण्णवमध्ये इसवी स इसवी सतराशे सेहेचाळीसमध्ये अठराव्या शतकात पुढे तो उर्दू भाषेचा उगम होतो आणि देवनागरी लिपी हे सतराशे शहाण्णवमध्ये व्यवहारास आलेली आहे. इसवी अठराव्या शतकामध्ये आधुनिक हिंदी भाषेचा उदय होतो.
मराठी भाषा हिचा पहिला शिलालेख सातशे पाच सालच्या पुणे जवळील तळेगाव ढेमदरे येथे सापडला आहे. तो सातशे पाच साल वर्ष झाला सालचा आढळला आहे. दुसरा शिलालेख हा एक हजार बाई बारा साली रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील अक्षी या गावी सा आढळला. तिसरा शिलालेख एक हजार अठरा साली सोलापूर जिल्ह्यातील हत हत्तरसंग कुंडल इथे सापडला. चौथा शिलालेख एकोणीसशे एकोण एक हजार एकोणचाळीस साली कर्नाटक राज्यातील श्रवणबेळगोळ इथे सापडला. मराठी भाषातज्ञ विश्वनाथ खरे यांनी मराठीचे मूळ हे तामिळ भाषेतून मानलेले आहे आणि सी ल कर्वे यांनी सदर विधानाची पुष्टी केली. दुर्गा भागवत यांनी राजारामशास्त्री भागवत यांच्या संशोधनाआधारे जुनी महाराष्ट्री भाषा ही संस्कृत भाषेपेक्षा जुनी मानलेली आहे. इथे संस्कृत ही मात्र भाषा ही क्लासिकल संस्कृत भाषा आहे समजून घ्यायला आहे. प्राध्यापक हरी नरके यांनी मराठी मराठी भाषा ही संस्कृत भाषा संस्कृत इसवी पूर्वीपासून म्हणजे त्यांनी मराठी भाषा ही इसवी पूर्वीपासून अहिर महाराष्ट्री आणि प्राचीन मराठी भाषेपासून शौरसेनी भाषेची उत्पत्ती झाली आणि शौरसेनी भाषेपासून मागधी पैशाची या दोन भाषा उत्पन्न झाल्यात असा दा दावाशोध त्यांनी हरी नरकेने लावलेला आहे. मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, म वऱ्हाडी मराठी, कोल्हाई कोल्हापुरी मराठी असे पोटप्रकार मराठी भाषेचे दिसून येतात. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याकरता दोन हजार वर्षा इतिहास आवश्यक असल्यामुळे सातवाहन का बौद्ध काळातील नाणेघाट शिलालेखाचा संदर्भ त्यांना घ्यावा लाग लागलेला आहे, हे आम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. महायान बौद्ध संप्रदायापासून वज्रयान संप्रदाय हा उदयास आला. वज्रयान संप्रदायापासून तंत्रयान संप्रदाय उदयास आला. वज्रयान तं आणि तंत्रयान संप्रदायापासून शैवपंथ, वैष्णवपंथ, शाक्यपंथ हे जन्माला आलेत. इसवी आठशे पसंत आठ इसवी आठशे पन्नास साली शंकर नावाचा व्यक्ती जन्माला आला. त्याला प्रच्छन्न बुद्धही म्हटले जाते. नव्या द नव्या नव्या दहाव्या शतकामध्ये आदी शंकराचार्य बनून चार पीठाचे ग्रहण तो तो गठन करतो. उत्तरमध्ये ज्योतिर्पीठ पीठ ज्योतिर्मय पीठ बद्रीनाथ उत्तराखंड, त्याला अथर्ववेद तिथे निर्माण दाखवले जातं. दक्षिण मला शृंगेरीपीठ, त्या रामेश्वरम केरलामध्ये आहे, ते यजुर्वेद निर्माण दाखवलं जातं. पूर्वमध्ये गोवर्धनपीठ पुरी ओरिसामध्ये ऋग्वेद ग्रंथाचा वेदाचं निर्माण ते दाखवलं जातं. पश्चिम शारदापीठ द्वारका ते गुजरातमध्ये आहे, ते सामवेद वेदाचं त्यांनी निर्माण दाखवलं जातं. कागदाचा शोध हा आणि त्यांनी बौद्ध महायान पंथाचे संप्र जे बौद्ध महायान पंथ आहे त्यांचे जे बौद्ध मठ होते त्याच्यावर पुन्हा अतिक्रमण केलेलं आहे शंकराने, हे समजून घ्यावं लागणार आहे. कागदाचा शोध हा दहाव्या शतकामध्ये चीनमध्ये लागला आहे. म्हणजे कागदाचा शोध दहाव्या शतकात लागलेला आहे. आणि जे रामायण, महाभारत, पासून जे काही उपनिषद, वेद यांचे जे हा जे इतिहास हा कागदावर आहे, शिलालेखावर नाही किंवा ताडपत्रावर दिसून येत नाही आणि पुरावा नाही आणि हे दहाव्या शतकानंतर हे झालेले आपल्याला दिसून येत आहे. आता ब्राह्मण धर्माचे जे कुठले शिलालेख आम्हाला दिसून येत नाही. ऋग्वेद हा ग्रंथ प्रमाणप्रत, ऋग्वेद ग्रंथाची प्रमाणप्रत ऋग्वेद ग्रंथाची प्रमाणप्रत चौदाशे बासष्ट साली युनेस्कोला पाठवण्यात आली. वैदिक धर्म हा आणि ब्राह्मिक धर्म हा इसवी नवी दहावी नव्या दहाव्या शतकात शतकातील आहे, हा पुरावा बनायला हरकत नाही. म्हणजे दहाव्या शतकामध्ये हा ब्राह्मण धर्म झालेला आहे. ब्राह्मण धर्म ब्राह्मण वर्ग वा हिंदू, मग प्रश्न असा आहे की ब्राह्मण धर्म अलग असताना ब्राह्मण वर्ग हा हिंदू धर्मी कसा झाला हा प्रश्न आहे. कारण हिंदू धर्म हा मुस्लिम आणि इंग्रज शासनकाळात उदयास आला हे समजून घेणे गरजेचं आहे. प्राचीन बौद्ध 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 साहित्यापासून भारतातील समस्त भाषिक साहित्याचा जन्म झालेला आहे. त्याचा वरील संदर्भ आपल्याला हे जे संदर्भ आहे ते आपल्याला दिसून येतात. मराठी भाषा साहित्यावर असणारी ब्राह्मणी मक्तेदारी ही अन्य साहित्य वर्गा वर्गातील साहित्यिक समाजाची दमननीती करणारी दिसून येते. प्रश्न हा की साहित्यिक वर्गाने ही ब्राह्मण साहित्य दमन, आमचे जे अन्य साहित्यिक आहेत त्यांनी ही ब्राह्मण साहित्य दमनगिरी कुठपर्यंत सहन करावी? काँग्रेसी गवताप्रमाणे अन्य साहित्यिक वर्गाने केवळ लिखाण करावे आणि ब्राह्मिक ब्राह्मणी आणि ब्राह्मणी साहित्यिक वर्गाचे ओंजळीने ओंजळीने गुलामीचे पाणी प्यावेत ही किंवा वा ब्राह्मणी एकादशी एक किंवा ब्राह्मणी एकादशी वर्गाची वर्गाच्या बेडवरची शोषित वेश्या बनून राहावे हा प्रश्न आपण निर्माण होतो. ब्राह्मणी साहित्याला केवळ क्रांतीची भाषा लिहावी किंवा अन्य जे साहित्यिक आहेत ते केवळ क्रांतीची भाषा लिहायची साहित्यामध्ये, तर पण कृतिशीलता मात्र आकाशातील ताऱ्याप्रमाणे दुर्वाळ आहे. मराठी भाषा साहित्यातील आदी अग्रणी कवी हे शिंपी जातीचे संत नामदेव महाराज यांचा जन्म बाराशे साली दिसून होतो. नामदेव महाराज प्रवाहातील संत जनाबाई ह्या बाराशे अठ्ठावन्न साली आहेत. महाजातीचे संत चोळा चोखामेळा ह्या बाराशे त्र्याहत्तर सालीचे आहेत. म्हणजे आद्य कवी असताना, अग्रणी कवी असताना यांच्यावर अन्याय करण्यात आला आणि भिक्षेकरी ब्राह्मण साहित्यिक यांनी मुकुंदराज आणि संत ज्ञानेश्वर या बाराव्या शतकातील म्हणजे त्यांच्यानंतर असणारे यांना अर्धकवी म्हणून स्वीकार केले. तेव्हा आम्ही या नामदेव महाराज, जनाबाई, चोखामेळा यांना न्याय देणार की नाही हा एक प्रश्न आमच्यासमोर आहे. याशिवाय सं सोनार सोनार जातीचे संत नरहरी सोनार, संत निर्मळाबाई, संत कर्ममेळा, ब्राह्मण जातीचे संत एकनाथ, वाणी वाणी जातीचे संत तुकाराम महाराज हे बारा सोळाशे आठमध्ये आलेले आहेत. ह्या सर्व मंडळी पंढरपूरच्या विठोबाला शरण गेलेले आहेत. त्यांच्या साहित्यातील खरा इतिहास त्यांच्या साहित्यातील खरा इतिहास हा उप उघड झालेला नाही आहे की आता दाबल्या दमन दमन केला गेला आहे. तेव्हा ब्राह्मण आणि या या ब्राह्मणी साहित्याने संत रामदास स्वामी जे सोळाशे सहा साली जन्माला आले यांनी ब्राह्मणी धम यांनी त्याचा उदो उदो केलेला आपल्याला दिसून येतो. संत रामदास स्वामी यांचे दूरचे नातेवाईक असलेले एकनाथ महाराज मात्र वंचित राहतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जगत यांचे गुरु म्हणून संत तुकाराम महाराज यांना ते गुरु मानतात, परंतु ब्राह्मणी व्यवस्थेने संत रामदास स्वामी यांना गुरु मानलेले आहे. असा खोटा इतिहास लिहिला गेला आहे. त्या हा ज्या खोटा इतिहास आपल्याला मिट आपण मिटवणार आहोत किंवा नाही? ब्राह्मणी व्यवस्थेचा या सा ब्राह्मणी व्यवस्थेचा साहित्यिकांचे ब्राह्मणी व्यवस्था साहित्यिकांचे साहित्य विश्वातील सौंदर्यशास्त्र कोणते आहे हा सुद्धा आमचा प्रश्न आहे. ब्राह्मणी व्यवस्थेच्या साहित्यिकांचे साहित्य क्षेत्रातील विश्वातील सौंदर्यशास्त्र कोणते हा एक प्रश्न आहे. त्यांत मग नैतिक हा दुसरा विषय आहे. आता ब्राह्मणी साहित्यिक ही केवळ भोगवादाचे प्रतीक आहेत हे समजून चा हे आम्हाला सम समजून घेणे गरजेचं आहे. इतकेच बोलतो, थांबतो. जय भीम. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय.